राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांना विधान परिषद राष्ट्रवादी युवती आघाडीची उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मागणी. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांना विधान परिषदेत घ्या अशी मागणी राष्ट्रवादी युवती आघाडीनं अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे. विधानसभा निवडणुकीत जालना जिल्ह्यात पाचही विधानसभेवर महायुतीला पाचही जागा महायुतीच्या आल्या असून राष्ट्रवादीला उमेदवारी मिळाली नाही. त्यासाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांना विधान परिषदेवर घ्या अशी मागणी राष्ट्रवादी युवती आघाडीनं जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष गीतांजली ढवळे यांनी आज दिनांक 13 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे.
नमस्कार, मी शीतल कैलास बारोटे, राष्ट्रवादी युती जिल्हाध्यक्ष. आमची दादांना विनंती आहे की दादा, विधान परिषदसाठी आमच्या जालना जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अरविंद चव्हाण साहेब यांना आपल्या विधान परिषदेवर बसवावं, कारण महायुतीचे आता विधानसभा निवडणूक झालेली आहे. त्यामध्ये तिन्ही म्हणजे पाचही जागा आपल्या महायुतीच्या आलेल्या आहेत आणि राष्ट्रवादीची एकही म्हणजे उमेदवार त्यात नव्हतं. तरीही खूप छान प्रकारे आमचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे आदरणीय अरविंद चव्हाण काका यांनी खूप छान प्रकारे त्यांना सपोर्ट करून होईल तेवढं समजा सगळ्यांना मार्गदर्शन करून आपल्या वयानुसार त्यांनी खूप सपोर्ट पण केलाय. आणि आमची दादांना विनंती आहे की दादा, तुम्ही जालना जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं अस्तित्व कायम टिकवण्यासाठी आणि जालना जिल्हाध्यक्ष यांना कायम सपोर्ट भेटण्यासाठी राष्ट्रवादी पक्षाला तर आमचा विधान परिषदेवर उमेदवार द्यावा. आणि तसंच आमच्या राष्ट्रवादी युतींतर्फे, आमच्या पूर्ण पक्षातर्फे आम्ही तुम्हाला विनंती करतो की आमच्या अरविंद चव्हाण काकांना विधान परिषदेवर घ्यावं.
गीतांजली ढवळे, जालना युवती शहराध्यक्ष. माझं म्हणणं असं आहे की जालना विधान परिषदेमध्ये महायुतीचे पाच तिकीट निवडून आलेले आहेत. आमच्या अरविंद अण्णा यांनी तर खूप सगळ्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, सपोर्ट केलेला आहे. पण आम्हाला अजितदादांना अशी मागणी आहे की अजितदादा, आमच्या जालन्यामध्ये अरविंद अण्णा यांचं अस्तित्व म्हणजे आमचं राष्ट्रवादीचं अस्तित्व कायमस्वरूपी टिकून राहावं म्हणून आम्हाला तुम्हाला एक मागणी आहे की तुम्ही आम्हाला हे तिकीट द्यावी अशी मी विनम्रपणे मागणी करत आहे आपल्याला. काही गीतांजली ढवळे.